हाय हॅलो नमस्कार, रोहिणी गायकवाडच्या ब्लॉग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे तुम्ही? मस्त मजेत असणार आहे आणि मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज खूप स्पेशल दिवस आहे. तर काय स्पेशल व्हिडिओ आजचा असणार आहे, तर आजचा कंटिन्यू पूर्णपणे व्हिडिओ बघायचा. <clears throat> तर कंटिन्यू व्हिडिओ बघायचा की आज आहे हनुमान जयंती आणि पौर्णिमा. तर आज वर्षाची पौर्णिमा आहे आणि हनुमान जयंती आहे. तर सगळ्या देवांची जत्रा असते आज. <clears throat> शिखर शिंगणापूरला कावडी नेतात ती कावडी शनी शिंगणापूरची जत्रा असते, परत तुळजापूरची असते, येरमाळ्याची असती. सगळ्या देवांना लोक गाड्या करू करू गेले ते आणि माझे सासू पण गेलेले आहे तिकडं गावाला, देवाला, गावाला म्हणते काय, माझ्या फ्रेंड लोक गेले ते, भरपूर आमच्या सोसायटीतले पण लोक गेले देवाला. तर आज माझी पण पौर्णिमा आहे. आजच नाही, माझी जर महिन्याला माझी पौर्णिमा असती आणि चतुर्थी. बाकीचे मी कुठलेच उपवास करत नाही. चतुर्थी आणि पौर्णिमा. पौर्णिमा केलं तर मंगळवार शुक्रवार पण त्याच्यात येतात, कारण ते लक्षात राहत नाही, काय नाही, भूक लई लागते. तर चला, तर आपण आता आत्याने मला सांगितले ते करायचं आहे. आत्याने मला फोन केला होता आणि आत्याने मला माहिती होतं आत्या 100% मला फोन करणार आणि सांगणार. आत्याला माहिती आहे की मी करते का नाही, असं धडधड वाटलं आत्याला. तर ठीक आहे. तर मी केलेला आहे स्वयंपाक. स्वयंपाक तुम्ही माणसाला तुझा उपवास तर नाही, स्वयंपाक का केला? तर स्वयंपाक केलेला आहे पूजासाठी, मामासाठी आणि समर्थासाठी. ही थांबा, उचलते पहिलं. आधी जसे आहे तसंच दे, हा जसं आहे तसं ठेवावं लागतंय. तर परत ते आत्या आहे ना, हे तुम्हाला जमतच नाही आणि तुम्ही असंच करता आणि तसं करता, ते आत्याचं परत लय असतं. म्हणून मी काय करते, फोटो काढून घेत असते, जसं आहे तसं करतं. हो का, अशा पद्धतीने केलेले आहे देवपूजा. बाकीचे देव आत्याने नेलं तिकडं. वरती पण लावलं आहे ना, झालं सगळं. अशा पद्धतीने पूजा झाली आहे आपली. पूजा तर केलेली आहे.
चला आता पूजा वगैरे झाली आणि आली. हो दादानं कसं लावलं पूर्ण कपाळाला लाल भडकच केलं. हे ते पडलाय बाहेर. शपथ 11:45 वाजत आली की रा. हा चल काय पटपट उरकते मी. झाले बघा माझे कपडे आणि भांडी पण झाले आणि आत्ता डबा भरलेला आहे खिचडीनं. आता भरती बॉटल. आणि कशी वाटली माझी आज देवपूजा, कशी केली मी कशी नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्ही पण केली असेल. आणि सगळ्यांना हनुमान जयंतीच्या आणि पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला आता बॉटल भरूया. त्यातलं पाणी आता भरती, कारण नका ही बाटलीचं झाकण बनते भाऊजी कोणा बाटली पडली सगळं पडली तर ही बाटली जर पडली तर लय सगळं पाणी सांडणार आहे. तर ह्यातलं गार पाणी ह्यात भरून मला मी माठातलंच भरते. थोडं गार पाणी त्यांनी पेले तर आज त्या उपवास पण आहे. हे ममता हो की धर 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 बाळा ही लाव जा. ममता म्हणते मी भरते, ममताला भरायची हा अशी ठेवते. परत त्यांनी पेल्यात पाणी आणि उपवासाला उगाच कसं पेल्यात काय माहित तोंड लावून पेत. एवढं सगळं हँडल करायचं माणसाला वाटतं लय उशिरा जाते, असं झालं तसं झालं. घरातलं पण काम झालं पाहिजे आणि चार पैसे पण भेटलं पाहिजे अशा हिशोबात. तर गाईज कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की पूजा कशी केली मी सांगा आणि नक्की व्हिडिओ बघा. बाय.